Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब रांजणी-कळंब रोडवर दोन कार आणि पाणीपुरी गाडीचा भीषण अपघात, पाणीपुरी विक्रेता गंभीर जखमी. कळंब तालुक्यातील रांजणी गावाजवळ कानडी बोरगाव आश्रमशाळेजवळील मंगल कार्यालयासमोर दोन कार व पाणीपुरी गाडीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात पाणीपुरी विक्रेता गंभीर जखमी झाला असून कार चालकाला देखील दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लातूरकडून येणाऱ्या कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. गाडीने प्रथम उभी असलेल्या कारला जोरदार धडक दिली. याच वेळी रस्त्याने जात असलेला पाणीपुरी विक्रेता अखिलेश पाल, राजस्थानी मजूर, आपल्या हातगाडीसह रांजणीकडे जात होता. कारने त्यालाही धडक दिल्याने त्याची गाडी रस्त्याच्या कडेला फेकली गेली. या अपघातात अखिलेश पाल याला गंभीर दुखापत झाली असून कार चालक देखील किरकोळ जखमी झालाय. दोन्ही जखमींना तात्काळ उपचारासाठी लातूर येथील रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच मुरुड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. या अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तोफिक मोमीन, शिराढोण, जिल्हा धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.